नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. गेले 2 ते 3 दिवसांपूर्वी आपले बदलापूर या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एका रुग्णालयाचा लाईव्ह प्रदर्शित करण्यात आला होता. तो लाईव्ह होता. त्यानंतर डॉक्टर असोसिएशनद्वारे आपले बदलापूर न्यूज चॅनलवरती असे आरोप लावण्यात आलेले आहेत की आपले बदलापूरचा जो इंस्टाग्राम पेज आहे, आपला जो इंस्टाग्राम ID आहे, प्रोफाईल आहे, त्याच्यावरती त्या लाईव्हमधले काही पार्ट कट केलेले आहेत आणि तिथे एडिटेड व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. एकतर्फी बातमी दाखवण्यात आलेली आहे, एकतर्फी व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे, जेणेकरून डॉक्टरांबद्दल नागरिकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीचे आरोप आपले बदलापूर न्यूज चॅनलवरती डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपूर्वी लावण्यात आलेले आहे. मीडिया पुढे त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की आपले बदलापूर या न्यूज चॅनलनी त्यांच्या इंस्टाग्राम पेजवरती जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ती एकतर्फी बातमी लावलेली आहे, जेणेकरून संपूर्ण डॉक्टरांबद्दल नागरिकांच्या मनामध्ये गैरसमज झाला पाहिजे. तो व्हिडिओ एडिटेड केलेला आहे, अशा वक्तव्यामध्ये त्यांनी मीडियासमोर त्यांनी असं सांगितलेलं आहे डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून. तर आपले बदलापूरच्याद्वारे आज आम्ही त्याचं स्पष्टीकरण देणार आहोत की आम्ही कुठलाही व्हिडिओ कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती आमच्या अशा पद्धतीचा एडिटेड करून टाकलेला नाहीये. कारण ज्यावेळेस आपण व्हिडिओ कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती पोस्ट करतो त्या व्हिडिओचे काही लिमिटेशन्स असतात. तो किती टाईम पिरियडचा असला पाहिजे किंवा त्याचा रेशो कसा असला पाहिजे, होरिझॉन्टल पाहिजे, व्हर्टिकल पाहिजे. जर तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यूज करत असाल तर ह्या बेसिक गोष्टी सगळ्या नागरिकांना माहिती असतील. त्याचं स्पष्टीकरण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. वरती आता एक व्हिडिओ डिस्प्ले होणार आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्वतः बघू शकता की हा व्हिडिओ आम्ही कसा पोस्ट केला आहे आणि तो कुठलाही एडिटेड नाही आहे. हे आपलं इंस्टाग्राम पेज आपण ओपन केलेलं आहे. इथून आपण प्लसवर साईनवर क्लिक केलं. त्यानंतर जर आपण इथे बघितलं तर आपण कुठलाही एक रँडमली व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की तो व्हिडिओ लाईव्ह होता, आपण तो डाउनलोड केलेला होता. जर आपण त्याला इंस्टाग्राम झाला, यूट्यूब झालं, त्याला पोस्ट करायचं तर आपल्याला डाउनलोड करून पोस्टिंग करावी लागते. तर आता आपण साधारण इथून रँडमली कुठलाही एक व्हिडिओ घेऊया. हा व्हिडिओ आहे 3.7 सेकंदाचा, तर हा व्हिडिओ आपण घेऊ. This clip are automatically trim into the 3 minute. तर तुम्हाला हे दिसलंच असेल बघा, clips are automatically trim into the 3 minute. म्हणजे याचा अर्थ होतो काय की कुठलाही व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवरती रील पोस्ट करत असाल तर 3 मिनिटापेक्षा जास्त होऊ शकत नाही. बघा 3 मिनिटं तरच हा पोस्ट होणार आहे. व्हिडिओ होता 3.7 सेकंदाचा, तरीसुद्धा तो फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ पोस्ट होत आहे. आणि हेच झालेलं आहे त्या रुग्णालयाच्या बातमी संदर्भात सुद्धा, त्या रुग्णालयाच्या व्हिडिओ संदर्भात सुद्धा आम्ही कुठलाही व्हिडिओ पोस्ट केलेला नाही आहे. तो व्हिडिओ जेवढा पण मिनिटाचा असेल तो ज्या वेळेला आम्ही reel as a reel post करायला गेलो तेव्हा त्या व्हिडिओचा तेवढाच पार्ट इंस्टाग्रामने घेतला जेवढं त्याची टर्म्स अँड कंडिशन होती.
जेवढा त्याचा टाईम लिमिट होता की व्हिडिओ एवढाच पोस्ट होऊ शकतो. पेजवरती दिसत असेल, आता स्क्रीनवरती परत एक व्हिडिओ डिस्प्ले होतो आहे. परत एकदा आपण इथे आलेलो आहोत आणि आपण आता पोस्ट स्टोरी करत आहोत. तो पोस्ट स्टोरी केल्यावरती जे काही आहे तुमच्यासमोर लगेच दिसणार आहे. बघा, 3.14 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ ज्या वेळेला आपण पोस्ट केला तर पोस्ट करत असताना संपूर्ण व्हिडिओ जो आहे पोस्टिंग होतो आहे, तुम्ही बघू शकता. सेम कंडिशन आपण त्या हॉस्पिटलचा व्हिडिओ, त्या रुग्णालयाचा व्हिडिओ पोस्टिंग करताना सुद्धा केलेली आहे. ज्या वेळेला आपण रील पोस्ट केला त्याची लिमिट होती 3 मिनिटाची, तर तो व्हिडिओ 3 मिनिटापर्यंतच पोस्ट झालेला आहे. आणि आपण त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन केलेला आहे की ह्या व्हिडिओचा जो नेक्स्ट पार्ट आहे तो आमचा संपूर्ण चॅनलवरती सुद्धा पोस्ट आहे, त्याचबरोबर इंस्टाग्राम ID जी आहे त्याच्यावर सुद्धा संपूर्ण व्हिडिओ हा पोस्ट करण्यात आलेला आहे. तर इथे आम्ही फक्त एवढं सांगू इच्छितो की जो गैरसमज झालेला आहे डॉक्टर असोसिएशनचा की आपले बदलापूर या न्यूज चॅनलने मिसयूज केलेला आहे, आमचं एकतर्फी बातमी दाखवण्यात आलेली आहे, तर हे असं काही नाही आहे. आपले बदलापूर न्यूज चॅनलनी असं त्यांच्यासोबत काही केलेलं नाही आहे. आम्ही फक्त आमची पत्रकारिता करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. आणि जो लाईव्ह आम्ही आपले बदलापूरच्या न्यूज चॅनलवरती प्रदर्शित केला होता, सेम टू सेम तसाच डाउनलोड करून आम्ही तो यूट्यूबवरती सुद्धा पोस्ट केलेला आहे. यूट्यूबच्या टर्म्स अँड कंडिशननुसार, लिमिटेशन्सनुसार, टाईम लिमिटेशन्सनुसार तो संपूर्ण व्हिडिओ यूट्यूबवरती पोस्ट झालेला आहे. जर आम्हाला व्हिडिओ एडिटेड करायचा असता तर आम्ही तो 3 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो सेम टू सेम तसाच व्हिडिओ आम्ही यूट्यूबला सुद्धा टाकू शकलो असतो. तर आमचा असा कुठलाही हेतू नाही किंवा आम्ही असं काही केलेलं नाही आहे ज्याने जसे आरोप आमच्यावर लावण्यात आलेले आहे की आपले बदलापूरने इंस्टाग्राम पेजवरती व्हिडिओ एडिटेड करून लावलेला आहे, तर आम्ही कुठल्याही पद्धतीचा व्हिडिओ एडिटेड केलेला नाही. आणि जर आम्हाला व्हिडिओ एडिटेड करायचा असता तर आम्ही एकच पार्ट टाकला असता. पोस्टमध्ये आम्ही संपूर्ण व्हिडिओ सेम डेला सेम टाईमलाही टाकलेला आहे. त्याचं सुद्धा एक उदाहरण तुम्हाला दाखवते. स्क्रीनवरती जो व्हिडिओ दिसतो आहे ना तुम्हाला, त्याच्याद्वारे तुम्ही लगेच हे माहिती करून घेऊ शकता. हे बघा, हा एक व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ आम्ही कधी पोस्ट केला आहे तुम्ही बघू शकता, 10 मार्च. इथे लगेचच तारीख दिसते की 10 मार्चला हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. तसाच हा व्हिडिओ बघूया, 12 मार्च. सेम जो व्हिडिओ आहे आपला, जो रुग्णालयाचा व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे तोच व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर सेम टाईमला सेम दिवशी त्याच वेळेला तो आम्ही पोस्टिंगसुद्धा केलेली आहे. पोस्टद्वारे जो असतो तो संपूर्ण व्हिडिओ आपण तिथे लिमिटेशन्स अकॉर्डिंग तो पूर्ण 14 ते 15 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे त्या इंस्टाग्राम पेजवरती प्रदर्शित करण्यात आलेला आहे. आणि जो रील आहे तो फक्त 3 मिनिटाचा होता. तर असा कुठलाही हेतू आपले बदलापूरचा नाही आहे की तो फक्त त्यांनी एडिटेड करून ती बातमी किंवा तो व्हिडिओ इंस्टाग्राम पेजवरती प्रदर्शित केलेला आहे.
जर आम्हाला असं काही करायचं असतं तो आम्ही फेसबुकवर सुद्धा पब्लिश करू शकलो असतो. तर हा जो गैरसमज झालेला आहे डॉक्टर असोसिएशनचा की आपले बदलापूरने व्हिडिओ एडिट केलेला आहे, तर कृपा करून तो तुमचा गैरसमज तुम्ही दूर करावा आणि तुम्ही जे आरोप आपले बदलापूरवरती लावलेले आहेत ते त्याचं पूर्ण जे स्पष्टीकरण आहे ते आम्ही इथे दिलेलं आहे आणि ते आरोपही आम्ही फेटाळतो, कारण आम्ही असलं कुठलंही काम आपले बदलापूरच्या माध्यमातून आमच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती झालेलं नाही आहे. एडिटेड व्हिडिओ नेमका असतो काय ह्याच्यावरती ऑलरेडी आपण पहिले सुद्धा चर्चा केली. त्या व्हिडिओमध्ये एडिटेड असं काहीच नाही आहे. जो व्हिडिओ लाईव्हमध्ये दिसत होता सेम टू सेम तसाच तसा व्हिडिओ तो आपल्याला त्या पार्टमध्ये तेवढ्याच पोर्शनचा व्हिडिओ आपण इन्स्टाला पोस्ट केलेला आहे.
नाही काढणार, व्हिडिओ काढणार.
मॅडम, हिची काढा. ही गिल्टी आहे.
तुम्हाला पैसे पाहिजे का?
ही पोरगी गिल्टी आहे, हिची काढा.
बोलवा डॉक्टर, डॉक्टरला बोलवा.
तू समोर ये. ही चिटर आहे का?
तुम्हाला 25,000 पाहिजेत ना?
तुला काय भीती आहे? एक लहान बाळ आहे, एक दिवसाचा पण नाही. तुम्ही 15,000 साठी तुम्ही हे करता, जीव घालता.
पटकन बोलवा डॉक्टरना. 25,000 देतो तुम्हाला. लहान बाळाला काय प्रॉब्लेम ना, तुमचं हॉस्पिटल तर झाले म्हणून समजा 3-13. मी 3 तास 4 तास घालवलात ना तुम्ही.
सर, यांचं घ्या. जास्त पार्सलिटी आहे. यांची घ्या.
काढणार काढणार
हिचं घ्या.
काढणार, व्हिडिओ काढणार. 25,000 पाहिजेत ना, या म्हणा लवकर घ्यायला. 25,000 देतो तुम्हाला.
सध्या आपण आता अपोलो हॉस्पिटलमध्ये आहोत. रात्री 1:30 वाजलेले आहेत. 1 वाजता आपण पलीकडे शिरगाव येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये आलोय आणि या ठिकाणी जो मोठा माणुसकीला काळीमा फासणारा जो प्रकार आहे तो समोर येतोय. या ठिकाणी नुकताच संध्याकाळी एक लहान मूल जन्माला आलेला आहे आणि त्याला काही कॉम्प्लिकेशन्स आहेत मेडिकल आणि त्यासाठी त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे. मात्र या ठिकाणी जोपर्यंत पालक पैसे भरत नाहीत तोपर्यंत त्या एक दिवसाच्या बाळावर ट्रीटमेंट सुरू करत नाहीयेत. अशा प्रकारचा हा प्रकार समोर येतोय आणि या ठिकाणी मनसेच्या महिला शहर अध्यक्षा त्याचबरोबर समाजसेवक अविनाश सोनावणे आणि संपूर्ण त्यांचे सहकारी या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आलेले आहेत आणि ते या ठिकाणी जाब विचारतायत. मात्र या ठिकाणी रुग्णालयातील कोणतेही कर्मचारी उत्तर देण्याच्या मनस्थितीत नाहीयेत आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला चित्रीकरण करण्यासाठी रोखलं जात आहे. नक्की हा प्रकार काय सुरू आहे? एका लहान बाळाच्या जीवावर हे हॉस्पिटल कसं काय उठलं आहे? एका लहान बाळाला ट्रीटमेंट देण्यासाठी आधी पैशांची मागणी केली जाते.
या ठिकाणी बाळाचे नातेवाईक आहेत. काय प्रकार समोर आला तुम्ही जेव्हा बाळाला घेऊन आलात तेव्हा?
ये हम लोग जब भी आए थे ना, तो अंदर उन्होंने आईसीयू में रखा है, तो उन्होंने क्या बोला कि हमको हम अगर 25,000 देंगे ना तो हम वेंटिलेशन लगाएंगे, नहीं तो क्रिटिकली प्रॉब्लम है बच्चे को, कभी भी कुछ भी हो सकता है. तो अभी 4 घंटा हो गया, अभी तक वेंटिलेशन में बच्चे को दिया नहीं है.
बच्चा आपका कौन लगता है?
मेरा नाती है, लड़की का लड़का है.
नाती है. अच्छा. काय तुम्हाला काय अनुभव आला इथं हॉस्पिटलमध्ये आला?
म्हणजे असं आहे की आम्ही आलो होतो. आता डॉक्टरने सांगितलं की 4 तास 3 तास नंतर त्याला व्हेंटिलेटर हवेच हवे. आता मी काय म्हणलं की आता माझ्याकडे एवढा नाही आहे पेमेंट, माझ्याकडे 10,000 आहे, मी तुम्हाला 10,000 पेमेंट करणार आहे आणि उद्यापर्यंत मी 15,000 जे पण आहे आपलं जे डिपॉझिट आहे मी पूर्ण करून देणार आणि जे पेमेंट आहे ना 2-3 दिवसात मी क्लिअर करणार. ते एक रूलच आहे, डॉक्टर मी मला तेच करणार आहे. ते म्हणताय की नाही, तुम्ही घेऊन जावा, असं करा, असं करा. त्यानंतर मी एम्सला कॉल केला आणि एम्स मध्ये मला रिप्लाय आला की थोडा वेळ लागेल तिकडे यायला. आता एवढ्या क्रिटिकल मध्ये डॉक्टर सुद्धा सांगत होते मला की बाळा क्रिटिकल कंडिशनला आहे, तुम्हाला करायलाच लागेल, तुम्हाला हे करायलाच लागेल. म्हणजे एवढा क्रिटिकल आहे, अजूनपर्यंत त्याला व्हेंटिलेटरमध्ये टाकलं नाही. बघा, आता 4 ते 5 तास झालाय, आतापर्यंत त्याला व्हेंटिलेटर टाकलं.
किती वाजता आणलंय तुम्ही बाळाला?
आम्ही इकडं त्याला संध्याकाळी आणलं होतं, पण क्रिटिकल कंडिशन त्याचा कधी झालाय की 8 वाजता.
रुग्णालयाकडून आपल्याला आपण मॅडम
डॉक्टर गौरवी देशमुख. आम्ही डॉक्टर गौरवी देशमुख बोलते. हे ना आजकालच्या पेशंटची ट्रेंडच झालेला आहे. जरा काय झालं की सोशल मीडियाची मदत घ्यायची आणि उगाचच चुकीचं पसरवायचं. आतापर्यंत आम्ही इतके क्रिटिकल पेशंट ट्रीट केलेले आहेत. आम्हाला ह्या बच्चूचा बघून अंदाज येतोय की ह्याला वेळ लागणार आहे. व्हेंटिलेटरवर त्याला खूप वरची सगळी ट्रीटमेंट लागणार आहे. सरफॅक्टंट नावाचं एक औषध असतं, ते औषधच 30,000चं ऑलमोस्ट असतं. व्हेंटिलेटरवर टाकायचा खर्च, व्हेंटिलेटरवर लगेचच 2 दिवसात बाळ रिकवर होणार नाहीये. खर्चाचा अंदाज खूप जास्त आहे. जर पेशंट डिपॉझिट पण भरत नाहीये, आतापर्यंत आम्ही ट्रीटमेंट करून आम्ही वाट बघत होतो ऑक्सिजनवर थोडंसं की बाळ सेटल होतंय की नाही. मग त्यांना 2 तासापूर्वी मी त्यांना कल्पना दिलेली आहे की व्हेंटिलेटरवर टाकायचंय. आता ते असं म्हणू शकत नाही की 5 तास झाले ट्रीटमेंट सुरू करत नाहीयेत. त्यांना कल्पना दिली आहे की आम्ही 2 तास वाट बघितली, बाळाला व्हेंटिलेटरवर टाकायची गरज आहे.
कितना टाइम से फोन कर रहे हैं मैडम
माझं बोलणं होऊ द्यात, त्यांनी मध्ये बोलू नये.
तुम्ही तुमचाच आवाज जातोय, त्यांचा नाही जातोय. बोला तुम्ही.
तर त्यांना अंदाज दिलेला आहे की खर्चाचं भरपूर होणार आहे. जर जे पेशंट डिपॉझिट पण भरायला तयार नाही, आम्ही ऑलरेडी ट्रीटमेंट सुरू केली, 1 रुपया डिपॉझिट घेतला नाही, 1 रुपया मेडिसिनचा घेतलेला नाही, सगळे मेडिसिन सुरू केलेले आहेत, सगळे टेस्ट केले आहेत, तपासण्या सगळं केलेलं आहे, तरी जर पेशंट पैसे भरायलाच रेडी नाहीये तर उद्या जाऊन त्यांचं एवढे जेव्हा बिल होणार तेव्हा ते कसं भरणार? आम्हाला अशी किती अनुभव आलेले आहेत.
पण पण मॅडम मॅडम मॅडम
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कोणीही मदतीला येत नाही, पोलीस सुद्धा मदतीला येत नाही.
मॅडम, मी काय म्हणते, त्यासाठी आपण एखाद्या बाळाची ट्रीटमेंट थांबवू शकतो असे अधिकार आपल्याकडे आहेत का?
हा, अजिबात थांबत नाही, अजिबातच नाहीये, अजिबात ट्रीटमेंट थांबवली नाहीये.
किंवा आपण त्यांना असं सांगू शकतो का पालकांना? मॅडम,
तुम्ही जाऊन बघू शकता, ट्रीटमेंट चालू आहे.
मला काय म्हणायचं आहे, पालकांचा जो आरोप होतोय,
हा हा, एक मिनिट,
पेशंट ऍडमिट आहे, आम्ही रिफ्यूज केलाच नाही.
एक मिनिट, पालकांचा.
ट्रीटमेंट ऑलरेडी सुरू केलेली आहे.
त्यांना पण माहिती आहे, इकडे इकडे ऍडमिट केलं नाही आपण.
बाळाला अजून सकाळपर्यंत पण आपण थोडं थांबलं तरी काय असं काय खूप हे होणार नाहीये.
तुम्ही बोलले ना ऍडमिट करतो.
त्यांना आम्ही म्हटलं तुम्ही
नाही पण
हो.
काय तर तुमचा डिसिजन घ्या.
मॅडमशी आम्ही बसून डिस्कस केला.
हा
त्याच्यानंतर मॅडमला आम्ही किती फोन केले डिपॉझिट भरण्यासाठी.
हा, आम्ही
त्याला बघा की डिपॉझिट भरणार, डिपॉझिट भरणार.
मी काय म्हणतोय तुम्हाला, मी काय म्हणतोय,
मॅडम मला एक मिनिट, आता मी तुमच्याशीच बोलणार, मी त्यांच्याशी बोलणार नाही.
बरं, ठीक आहे.
मी त्यांना म्हटलं ठीक आहे, त्यांनी 1 रुपया भरला नाही. ते मला काय म्हणाले, आम्ही 10 भरतो आता आणि उरलेले 15 आम्ही सकाळी भरतो. 25,000 डिपॉझिट आहे व्हेंटिलेटरचं आणि नॉर्मल NICUचं 10,000 डिपॉझिट आहे. आम्ही नॉर्मल बेबीचा 24 तास काय 2 दिवस झाले तरी घेत पण नाही डिपॉझिट, जर पेशंट नंतर भरतो म्हणत असेल तर. क्रिटिकल बेबीचं कमी जास्त होण्याची शक्यता आहे, बाळ खूप क्रिटिकल आहे. ओके, तर अशा बेबीचं आम्ही विदाऊट डिपॉझिट कसं ट्रीटमेंट करणार?
तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी तुमचं जे वाक्य तुम्ही कॉन्ट्राडिक्ट करताय.
हा, थोड्या वेळाने. हा हा,
तुम्ही थोड्या वेळापूर्वी असं म्हणालात की सकाळपर्यंत जर त्याला ऑक्सिजनवर ठेवलं तर इतका काही इश्यू होणार नाही, आणि आता तुम्ही सांगताय की बाळ क्रिटिकल आहे.
बरोबर. इतका काही म्हणजे अजून 2 तास वाट बघू शकतो, पण पुढे मागे जास्त क्रिटिकल होऊन कंडिशन हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही तुमचं वाक्य स्वतः कॉन्ट्राडिक्ट करताय.
You can see the baby, you can take any pediatrician's opinion right now. We can still wait for 2 hours. व्हेंटिलेटरवर टाकण्यासाठी we can still wait, पण एकदा व्हेंटिलेटरवर टाकल्यावर क्रिटिकल होण्याचे फुल पण चान्सेस आहेत, चान्सेस आहेत.
व्हेंटिलेटर असतं टाकायचं तर आम्ही विथ व्हेंटिलेटरवर ट्रान्सफर केलं असतं.
Baby can deteriorate. Do you understand?
नाही, मला तुम्ही सांगा, तुम्ही जे सांगताय तेच आम्ही ऐकणार आहोत.
हा हा हा, बरोबर. आता ते म्हणाले की आम्ही सकाळी भरतो उरलेले 15. मी म्हटलं ठीक आहे, आम्ही सुरू करतो ट्रीटमेंट. आणि नंतर आम्ही काय म्हटलं, एक मिनिट, आम्हाला
ते आता आता हे लोक पण बोलले
मी काय म्हणतोय,
तुम्ही माझं बोलणं ऐकताय ना?
आणि हे लोक बोलले की आम्ही एम्सला नेतो, आम्ही ते पण रेडी झालो, तुम्हाला न्यायचं न्याय बोललो आम्ही.
एकच मिनिट, एकच मिनिट. मी ते मला म्हणाले की मी सकाळी भरतो. म्हटलं ठीक आहे. रिलेटिव्ह फक्त सिस्टरला म्हटलं की फक्त असं लिहून फक्त घे की उद्या आम्ही सकाळी 12 वाजेच्या आत आम्ही बाकीचं भरतो.
मी काय म्हणतोय, घेऊन जा.
मग नंतर म्हणतात नाही, आम्ही नंतर संध्याकाळी भरणार, मग आम्ही 2 दिवसांनी भरणार.
नाही नाही, एवढं कमिटमेंट चेंज केलंच नाही मी.
हे असं कसं चालणार आहे मला सांगा बरं तुम्ही.
कमिटमेंट मी चेंज. सिस्टर, मी काय म्हणतोय, तुमच्या कॅमेरावर व्हॉइस रेकॉर्डिंग आहे का? आहे का? मी काय म्हणतोय, एवढंच
आणि बाकीच्या हॉस्पिटल्समध्ये
नाही, ते
विचारतोय तुमचा.
क्रिटिकल बेबीजना
सगळं सोडा ना, तुम्ही 19 तारखेला
नाही नाही नाही, मी काय म्हणतोय,
तुम्ही काय बोलला होता, तुमचं
ट्रीटमेंट चालू आहे.
मी काय म्हणत
वाक्य काय होतं?
आता यांना काय, आता यांनी कॉल
होतो माहितीये का,
आता
केला
मी 10,000 आज भरणार आहे, 10,000 आज भरणार आहे आणि उरलेले 15,000 मी सकाळपर्यंत होणार नाही, मी संध्याकाळीपर्यंत भरणार.
शिफ्ट करतात.
यो कमिटमेंट माझा होता आणि मी चेंज केलंच नाही. तुमचा कॅमेराला साऊंड रेकॉर्डिंग आहे झाला फक्त.
हा, ते झालं, ते बोलणं झालं आपलं सगळं.
जर त्यांनी पैशाची
आणि तुमचा
त्याच्यानंतर तुम्ही चेंज झाले
तयारी
तुम्ही काय,
ना?
असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम?
नाही नाही, हे झालं, हे
आम्ही आत्ता काढून दाखवतो, पोलीस केस केलेले आहेत. पोलीस म्हणाले काय करू शकतो, जाऊ दे पेशंटला.
मी काय म्हणतोय मग,
आम्ही 5-6 दिवस क्रिटिकल पेशंट व्हेंटिलेटरवरनं काढलेले आहेत, त्यांचा काहीही पैसा घेतला नाही. त्याचं बिल झालेलं 35-40 हजार बिल झालेलं,
मी काय म्हणतोय त्यानंतर
नाही, पण तुम्ही एम्सला न्यायला रेडी
आम्ही 2,000 रुपये घेतलेले आहेत.
मी काय म्हणतोय
झालेले ना आता?
पोलीस काय म्हणते, जाऊ द्या,
मॅम, काय सांगितलं माहितीये
हा,
काय करेल, आम्ही जाऊ
का,
नाही नाही,
देतो.
तुम्ही घेऊन जा, पास करा, पास करा, म्हणजे याला शिफ्ट करा पेशंटला.
प्रत्येक वेळी आम्ही असं नाही करू शकत.
यो कमिटमेंट होता तुमचा.
You can shift the patient
shift ना.
No no no, that wasn't the commitment.
if you are not affording the treatment.
What commitment?
What you want, but you already said you want to
What if you
No
transfer to AIIMS.
can't afford, then you take to Wadia.
no no, हमने वो बात पहले नहीं बोला था. पहले सिस्टर आपने बोला था ना, आप यहाँ पे आइए.
हा, मग तुम्ही नाही भरू शकत तर मग तुम्ही ट्रान्सफर घ्या ना.
नहीं नहीं नहीं, मैंने भर सिस्टर सिस्टर यहाँ नहीं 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 नहीं, वाड्याला जाना ही नहीं
त्यांना वाडियाला जायचं ऑप्शन दिलेला आहे.
नाही, स्टार्टिंग पासून सांगतो, जेव्हा ते ऍडमिट झाले ना तेव्हा पण ते काचकूच करत होते, चार्जेस जास्त आहे.
ना. मैं क्या बोलता हूँ,
तेव्हा पण यांना ऑप्शन दिला, पर डेचे 6,000 होती, व्हेंटिलेटर लागेल तर अजून 6,000.
सर, आम्ही विचारणार ना काय होणार काय नाही, विचारणार का नाही आम्ही पेशंट येतं
आता मी काय म्हणतोय, तुमचं
नाही वेस्टर नाही, पण तुम्ही मगाशी बोलणं झालं ना काय?
विचारलं, पण तुम्हाला आम्ही डिसिजन काय दिला? 5 मिनिटं डिसिजन दिला, इथे ऍडमिट करा, होऊन जाईल.
होऊन जाईल.
हो, बरोबर आहे,
मग
आणि त्यानंतर मी
बरोबर आहे. पण
मग त्याच्यानंतर पण
काय म्हणतोय,
प्रत्येक वेळी जर तुम्ही असं करणार असाल,
डेपॉझिट घेतला आम्ही, डेपॉझिट घेतला, भरले तुम्ही.
प्रत्येक वेळी म्हणजे याच्या आधी पण त्यांनी असं
डिपॉझिट साठी बोललो ना आम्ही भरतोय म्हणून. 10
आपको
केलेलं आहे का?
मिनिटं नाही घेतली
सिंपल बात
आता ऍडमिट
10 मिनिटं 12
मैं क्या बोलतो,
करतानाच आणि
वाजले, 2 वाजले. ऍडमिट किती वाजता
मी इथं किती आलो
मेडिसिन्स घेऊन दिले नाहीत
झाला?
माहिती का? मी इथं 12, 12:15ला मी इथं
अजून. आम्ही इकडून अमुक
12:15 नाही,
पोहोचलो.
तमुक आणि तुमच्या मेडिकल मधनं घेणार नाही, अमुक तमुक इथून आणू.
ऍडमिट किती वाजता झाला पेशंट? 6 वाजता.
आम्ही म्हटलं ठीक आहे, घेऊन या तुम्ही, आम्ही ट्रीटमेंट
हा, मग तेव्हा केलं डेपॉझिट घेतला
तेव्हा तुम्ही बोलले का क्रिटिकल असे बोलले का तेव्हा?
सुरू करतो. ऑलरेडी ट्रीटमेंट सुरू आहे बाळाची,
क्रिटिकल. मग काय बोललो तर
बरोबर आहे ना,
सगळे टेस्ट करून झालेले आहेत.
व्हेंटिलेटर लागेल नाही बोललो तुम्हाला?
बरोबर आहे ना.
खोटं किती बोलताय?
मेडिकल आम्हाला परवडत नाही, आम्ही
हो, बरोबर आहे. आम्ही ते पण तुम्हाला म्हटलं, तुम्हाला जिथून घेऊन यायचं मेडिसिन
व्हेंटिलेटर नाही, मी बोललो नाही व्हेंटिलेटर लागेल त्याला.
आणि मी काय म्हणतोय, आत्ताचं काय याला, मी काय म्हणलो की 10,000,
घेऊन या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्ही आधीच म्हटलं का नाही, आधी तुम्ही घेऊन या मग आम्ही ट्रीटमेंट सुरू, असं पण नाही.
भांडून काय होणार आहे?
आमचे सगळे क्रिटिकल मेडिसिन सगळे सुरू करून झालेले आहेत. आम्ही त्यांनी एकही अजून आणून पण दिला नाहीये. अजून ते जर दोन म्हणाले 2 दिवसांनी अजून नाही पैसे
मग आता मी काय म्हणतोय,
तुम्ही आता 10,000 भरलेत की नाही
नाही आणणार.
अरे
भरलेत?
काही एक रुपया भरलेला नाही, एक रुपया
भरण्यासाठी मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, भरण्यासाठी पैसे पण आणले, पैसे द्या,
थांबा थांबा.
आणले तर सवाल नाही ना.
पैसे द्या. मी काय म्हणतोय, तुम्ही काय म्हणलं, आता मी 10,000 भरणार आहे.
आधी तुम्ही भरले नाही आणि तुम्ही डॉक्टरांवर आरोप करताय, चुकीचं आहे.
गूगल पे भी दिखाओ, अभी पैसा
मॅडम असं नाही.
आणि मीडिया वगैरे बोलून
मंगाया.
हा
तुम्ही काय प्रूफ करताय?
काय प्रूव्ह करता मीडिया बोलवून?
बेबीचं इम्पॉर्टंट आहे की मीडिया इम्पॉर्टंट आहे की आपला टाइम?
बेबीचं इम्पॉर्टंट, तुम्ही ते बघत नाही ना पण सर.
आम्ही का नाही बघणार?
आम्ही तुम्हाला कधीच सांगितलेलं आहे, तुम्ही वेळ घालवताय.
आल्यापासून आम्ही बघतोय. मेडिसिनचा एक पण चार्ज भरला नाही त्यांनी.
डॉक्टर आपने क्या बोला मालूम है क्या?
एक रुपया भरलेला नाहीये.
मेडिसिन आम्ही ट्रीटमेंट स्टार्ट केली आहे.
हमने भरा नहीं, हम भरने वाले थे
डेपॉझिट
हाँ तो
10,000. उन्होंने क्या बोला कि
किती माणुसकी
भरने वाले पण
बहुत क्रिटिकल है.
दाखवणार?
बोला क्रिटिकल तो वेंटिलेशन लगाओ.
क्रिटिकल पेशंट आता तुम्ही डोंबिवलीला गेला, कल्याणला गेला,
मैं क्या बोलता हूँ,
बोला कभी जब तक डिपॉजिट नहीं करेंगे हम वेंटिलेशन नहीं डालेंगे
40-50 थाउजंड शिवाय ट्रीटमेंट स्टार्ट नाही करत.
अहो साधा
बच्चे को.
तुम्हाला पण माहिती आहे मॅडम.
वो ऐसा होता है, डॉक्टर ऐसे होते हैं क्या?
वाडियामध्ये 25-30 हजार घेतल्याशिवाय डिपॉझिट
तर गव्हर्नमेंट
जब तक पैसा
ऍडमिट करत नाही
हॉस्पिटलवर ट्रीटमेंट चालू
मिलेगा तब तक नहीं करेंगे काम.
गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये.
बच्चा मर जाने के बाद ट्रीटमेंट करके फायदा क्या है?
मैं क्या बोलता हूँ, आपने उन्होंने बिल भी बनाया, मैं पेमेंट कर रहा था अभी, उन्होंने बिल भी बनाया
कोणता ते ट्रान्सफरचं बोलले ना,
हा, तो
ट्रांसफर. मैं क्या बोलता, ट्रांसफर का बात कभी आया?
आम्ही बोलले एम्सचं आम्ही नाव काढलं का?
आपने क्या बोला
एम्सचं तेच म्हणाले आम्ही
एम्स कोण बोलले?
जो रेफरेंस में, मैं क्या बोलता हूँ, जब भी मैंने 10,000 देके बोला कल शाम को मैं 15,000 दूंगा, आपने क्या बोला?
एम्सला घेऊन जातो.
नहीं आप डायरेक्ट लेके जाओ उनको, तो मैं क्या करेगा?
ऐसे लेके जाओ नहीं, आपको बोला कि आप सुबह तक भरो, मैंने बोला था ना आपको सुबह तक बोलो.
उन्होंने नहीं बोला सिस्टर आप यहाँ पे आइए प्लीज. मैं क्या बोलता, मैंने क्या बोला, शाम तक भरूंगा, मैं शाम तक भरूंगा, मैं सुबह के लिए मैंने हाँ नहीं बोला था,
आपने बोला, आपने पहले क्या बोला? आपने कल सुबह मुझे खुद बोला था आप, मैं कल सुबह बाकी का भरता हूँ, बोला था कि नहीं?
कल सुबह नहीं, कल भरूंगा बोला था, कल भरूंगा बोला था, और मैंने इस चीज को डिनाई भी नहीं किया था.
बोला था कि नहीं?
मैं कल,
असे जर करणार असेल नाते तर कसं ट्रीटमेंट करणार मॅडम?
आणि तुमको अभी भी बोला मी एक दो दिन काही 60,000 to 70,000 खर्च
सर
आता 2
होएगा.
आप नहीं बात सुन रहे हो ना.
दिवसाचा खर्च भरपूर होणार मॅडम. ते सर्फॅक्टंटच 30,000 रुपयाचं आहे, प्लस व्हेंटिलेटर ट्युबिंग ते कसं तिथं
हाँ तो उसके लिए रेडी है ना, वो खर्चे कर
एक मिनिट, तुम्ही जो काही खर्च वाढीव खर्च होणार आहे तो भरण्याची तुमची तयारी आहे का?
भरणार?
तुमची
तयारी आहे, तेच म्हणतोय ना मी, सरांना पण बोलून घेतलं मी.
हा, लिहून घ्या यांच्याकडून, लिहून घ्या,
लिहून घ्या, आम्ही आता भरतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा लिहून घ्या. अरे कसं तुम्ही आता तुम्ही
तुम्ही 2 दिवसानंतर 3 दिवसांनी द्या, तुम्ही लिहून द्या, तयारी आहे ते. उद्या नंतर तुम्ही दिले नाही तर काय करणार आम्ही?
नाही खेळत कोण नाही, हे लोक खेळतात हे.
खेळत नाहीये सर. मी काय म्हणतोय,
आतापर्यंत केलं असतं तुम्ही 25 भरा आणि आम्ही ट्रीटमेंट चालू
मग
25 आता करेन मी, आता करेन.
करतो. हा करा ना,
पैसे 10,000 भरून टाक मॅडम,
एवढं मीडिया बोलवतो, एवढं करतो,
मी काय म्हणतो,
मग उद्या काय?
25,000 नाही तुझ्याकडे,
मग
अरे कसा नाही आहे 25 कडे.
मग भर ना, मग एवढं काय टाइमपास करतोय?
शांत
आरामात आरामात आरामात
भाऊ, पैसे भरायला आलो, दादागिरी नको करू तू.
कोण दादागिरी?
गप्प रे, डॉक्टर सारखा बोल.
शांत.
पैसे
पैसे भरण्यासाठी
दादागिरी.
ट्रीटमेंट करणार नाहीये
करतो का रे तू?
फुकट नाही आले आम्ही इकडं,
हे तेवढंच खरंय.
हा दादा, घे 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 पैसे घे, चल
हा, हे काय टाइमपास करतोय?
फुकट नाही आलंय.
इकडे घे पैसे घे. दादागिरी करू नको भाई तू.
दादागिरी कोणी केली?
तू काय बोलतो?
नाही, आम्हाला नाही ट्रीटमेंट करायची यांची, प्लीज.
पैसे भरलो तो दादागिरी बोलतो.
ह्यांना पुढे घेऊन जाऊ द्या.
अरे मग त्या मीडिया बोलायची काय गरज आहे
हे पुढे मागे
मीडिया
इथं?
बाळ क्रिटिकल आहे, ते पुढे मागे त्रास देणार आम्हाला.
काय तुम्ही आता हो मॅडम, तिकडे आता पण तुम्हाला बोललो व्हेंटिलेटरवरती टाका, तुम्ही काय बोलले?
त्यांना बाहेर घेऊ, त्यांना घेऊन जाऊ द्या.
अरे ऍडमिशनच्या वेळेस तू काचकूच
पैसे भरा.
आम्ही लिहून देतो. एक मिनिट, एक मिनिट, मी लिहून देते, मी लिहून देते.
करत होता. ऍडमिशनच्या वेळेस 5,000 भरायची हे नाही.
आम्ही ट्रीटमेंट नाही करणार तुमच्या बाळाची, आम्ही नाही करू शकत. मी लिहून देते.
म्हणजे 25,000 डिपॉझिट भरा, मग ट्रीटमेंट करणार.
नाही, नाही करणार, नाही घेणार, नाही घेणार, प्लीज.
चुकीचं आहे हे, लक्षात ठेव.
हो,
हे मीडिया समोर बोलतायत हं या. बाळाला जर काय बरं वाईट झालं ना तर
जर ते
बाळाला जर बरोबर झालं
जबाबदार तुम्ही असणार हं.
अंगावर धावून येत असतील.
तर तुमच्या अंगाच्या चामड्या आम्ही काढू.
नाही नाही, आम्ही मॅडम इथे उभे आहे, तुमचे कॅमेरे चालू आहेत. तुमची बोलण्याची पद्धत आहे ना खूप रफ आहे,
सगळ्यात पहिल्यांदा हे ओरडले. हो हो
आपल्याकडे
कळलं का?
हो
रेकॉर्डिंग आहे.
आता तुम्ही स्वतः प्रेग्नेंट आहात, तुम्ही शांत बोलायला पाहिजे.
हो हो, चालेल चालेल.
तुम्ही एवढं हायपर होऊन बोलायची गरज नाहीये.
अहो, पण तुम्ही हे काय करताय?
नाही, एवढे कार्यक्रम करून
आम्ही कुठे काय करतोय?
तुम्ही काय करताय?
फायदाच नाही ना. रात्रीच्या 1
काय करतोय?
माणूस की आम्ही किती
वाजता कार्यक्रम करून
काय आम्ही काय केलं?
दाखवतोय, तुम्ही त्याचं काय करताय? तुम्ही त्याचा तमाशा करताय सोशल मीडियावर.
आम्ही काय केलं? आम्ही केला? आम्ही केला? अहो, त्यांनी बोलवलं, त्यांना बोलवलं, त्याला त्रास झाला म्हणून बोलवलं ना.
मग का बोलवलं? त्यांना कळलं पाहिजे. आतापर्यंत बिन एक रुपयाचं आम्ही ट्रीटमेंट केलेलं आहे.
मग तुम्ही करा ना आता, 25,000 भरायला तयार आहेत ना ते. तुम्हाला प्रॉब्लेम काय? पैसे देतात, तुम्हाला पैसेच पाहिजेत ना.
मग जे नातेवाईक असे पैसेच असं नाही, तयारी पाहिजे, खर्च करायची तयारी.
मग तुम्ही, हो मॅडम,
मेडिसिन आम्ही स्वतः नाही बनवत.
आणि वागणूक चांगली पाहिजे त्यांची पण.
अहो ते देतील ना.
वागणूक कशी आहे त्यांची?
हे बघा, स्वतःच्या पोटच्या पोराला त्यांना,
उद्या येऊन आम्हाला मारायला आले तर आम्ही काय, तुम्ही येणार आम्हाला वाचवायला?
अहो तुम्हाला एवढं हायपर होऊन बोलायची गरजच नाही.
मग उद्या
मी तुमच्यापेक्षा माझा
असते बोला ना, असते
आम्ही त्यांना बिल मागितलं आणि ते आम्हाला मारायला आले तर?
आवाज मोठा आहे. मी उपकार नाही करत आहे, तुम्ही तुमची ड्युटी पार पाडताय, लक्षात ठेवा.
ड्युटी म्हणजे आम्ही
ड्युटी नाही,
तुम्ही शपथ घेतलेली
क्रिटिकल, आम्ही स्टेबिलाइज
हे गव्हर्नमेंट
असते की पेशंटला वाचवू शकतो म्हणून, लक्षात ठेवा.
केलंय. आम्ही बेबीला
तुम्ही
हे तर आम्ही
स्टेबिलाइज केलंय,
असं नाही करू शकत.
करणारच.
आम्ही बेबीला
ड्युटीचं आम्हाला सांगू
पण तुम्ही असं
स्टेबिलाइज केलंय.
नका तुम्ही.
उपकार केल्यासारखी भाषा नका करू.
तुमचे प्रायव्हेटमध्ये, अर्थ शांत राहा.
उपकार कोणीच करत नाही. हा,
आम्ही बेबीला स्टेबिलाइज केलंय.
तुमची भाषा बघ आणि हे सगळं पोलीस स्टेशनला जाऊन देत,
तुम्हाला जर
नाही नाही, ते दादागिरी काय
कळलं का?
इथे
दाखवतो तू?
आम्ही करणार नाही बिरणार नाही काय?
होत नसेल, तुम्ही पुढे घेऊन जा.
पैसे देणार ना मग, पैसे देणार ना.
हळू घे ना, हळू घे.
टच करू नका, टच करू नका, टच करू नका.
या ठिकाणी डॉक्टरांनी आम्ही आता ट्रीटमेंट करणार नाही,
पैसे देणार नाही म्हणून.
हे काय आता 5 रुपये भरले नाही, 5 पैसे त्यांनी.
या बाळाला इथून पुढे घेऊन जाण्यासाठी सांगत आहेत.
अहो तुम्ही हॉस्पिटल धंदा चाललाय का?
या ठिकाणी आपण बघतोय.
धंदा चालू केलाय का तुम्ही?
धंदा कसला?
हा 25,000 भरले नाही तर हे नाही करणार म्हणून ही काय पद्धत झाली?
दादा, हळू बोल.
हे आता चालेल असं, हे चालेल.
शिवीगाळ, तुमचं शिवीगाळ चालतं.
मग
हा, तुमचं काय देणं देणं?
यांचं घेणं देणं पण नाही माझ्याशी.
अरे
काय घेणं देणं आहे
कसं घेणं देणं?
हा ठीक आहे, पण हळू बोल,
यांचं? काय घेणं देणं आहे?
तू काहीच बोलू नको, तू
हळू बोल ना मित्रा, पण
काय बोलतोस तू?
तुम्ही काय बोलताय?
हळू बोल ना,
गेलो का आम्ही
हे हॉस्पिटल बंद करून टाकायची वेळ आणली यांनी आता आपल्यावरती.
हळू बोला ना. पेशंट आहेत ना, मग तुम्ही हळू
मॅडम, हे चुकीचं करताय तुम्ही.
अहो
बोला ना,
बोलण्याची पद्धत ठेवा.
पण आम्ही कुठे काय करतो?
हळू बोला ना.
तुमची दादागिरी चालली, तुमची बाईगिरी चालली आहे.
दादागिरी तुम्ही करताय की तुम्ही ट्रीटमेंट करा जबरदस्ती? दादागिरी तुम्ही करताय.
जबरदस्ती कुठे केली आम्ही?
बिन पैसे
तुम्ही काय सांगितलं
बोलण्याची पद्धत ठेव.
बिन पैशाचं ट्रीटमेंट करा.
मॅडम? तुम्ही नीट ऐका, तुमचे कॅमेरे पण चालू आहे, आमचा पण कॅमेरा. आम्ही ह्याच्यासाठी, कारण आतापर्यंत बदलापूर शहरामध्ये हेच होत आलंय.
आतापर्यंत त्यांनी भरले. हा, तुम्ही चुकीचं हे तुम्ही पब्लिकला हे करताय.
आम्ही हे प्रूफ ठेवलेत. काही चुकीचं नाहीये. 25,000 रुपये मिळाल्याशिवाय तुम्ही ट्रीटमेंट करणार नाही बोललात.
आतापर्यंत मी तुम्हाला दाखवू, आतापर्यंत तुम्हाला दाखवू, आतापर्यंत किती आम्ही असे असे पेशंट माफ केलेले दाखवू.
काय? अहो तुम्हाला ज्याची कॅपॅसिटी
पोलिसात जाऊन बघा किती कंप्लेंट
पोलिसात बघा आमचे
नाही ना,
केले ते.
किती कंप्लेंट आहेत नातेवाईकांची.
अहो पण तुम्हाला एक सांगू,
तेव्हा तुम्ही येता का मॅडम? तेव्हा पोलीस आम्हाला मदत करतात का?
कशाला करणार तुम्ही?
60-60 एक हजार रुपयाचे बिल आम्ही बिन पैशाचं असं पाठवलेलं आहे.
अहो तुम्ही आत्ताची परिस्थिती बघितली, आम्ही 4 तास झाले ते बोलतायत स्वतः. कधी आणलंय पेशंटला?
हा, अहो पण तेच डिसिजन घेत नाही ते, मग पुढे का नाही घेऊन जात?
तुम्ही अजूनही त्याला ट्रीटमेंट करत नाहीये. तुम्हाला घ्यायचंय ना, तिथे ठेवायचंय की नाही?
का पुढे घेऊन जात नाही?
मॅम, डिसिजन घेतलं होतं आम्ही. मी काय म्हंटलो, एवढं मोठं काय नाही विषय.
नाही घेतला डिसिजन. काय घेतलं?
मी काय म्हंटलो की 10,000 मी काय म्हणतोय,
हा, मग तुम्ही विषय का करताय मीडियाला बोलवून?
हा,
ऐका तरी, ऐका तरी, मी काय म्हणतोय,
11:30 बजे मांगा था डिपॉजिट.
40,000 डिपॉझिट मागितलं ना आणि 25
10,000 मी तुम्हाला दिला.
काय
बोलतोय.
11:30 बजे मांगा था आपने डिपॉजिट.
11:30 बजे एडमिशन जब करते तभी बताया रहता है.
हाँ, वेंटिलेशन भी तभी बोला था, तभी मैं आया था 11:30 बजे, बोला कि वेंटिलेशन डालना पड़ेगा
आणि तेव्हा आम्ही इनिशियल डिपॉझिट सांगितलेलं एनआयसीयू चार्जेसचं.
व्हेंटिलेटरवर तेव्हा टाकायचं आपण बघत होतो, 2 तास वाट बघत होतो.
मी काय म्हणते, आताही व्हेंटिलेटरवर टाकलेलं नाहीये बाळाला.
टाकायचं आहे ना पण.
पैसे मिळाल्यानंतर.
तर टाका ना, मी करतोय ना पेमेंट.
एकदा व्हेंटिलेटर टाकलं मॅडम की बाळाला ट्रान्सफर नाही करता येणार.
आम्हाला मग मी तेच सांगते की मी काय सांगते त्या, पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की ते जर पॅरेंट्स आता तयार आहेत ना, तर
It will be very difficult to transfer. Transfer नाही करता येणार असं नाही म्हणत, it will be very difficult to transfer. हो, सगळं
पोलिसांना कॉल करा.
तुम्ही करा ना.
झालं, आम्ही पण करायला तयार आहे मॅडम.
पोलिसांना कॉल करत असाल ना, बिंदास करा.
मॉब आलाय, मॉब आलाय ना, मॉब.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल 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 चालेल.
एवढी अलाउडच नाही मॉब.
एवढं अलाउड नाही का? कोविड चालू.